तिरंगा चौक नंदी रोड मार्गे महानगरपालिका प्रशासनातर्फे अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तयार धुळे शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला धुळे शहरातील तिरंगा चौक नंदी रोड मार्गे नॅशनल हायस्कूल पर्यंत सुरुवात करण्यात आली आहे यावेळी सहायक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी अतिक्रमण निर्माण पथक प्रमुख प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत या मोहिमेला सुरुवात करण्यात आली यात तिरंगा चौक पासून ते नॅशनल उर्दू हायस्कूल पर्यंत अनेक अतिक्रमित भरे देखील काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने धुळे महापालिका व पोलीस विभाग यांच्यातर्फे धुळे शहरातील मुख्य रस्ते चौकातील अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे धुळे महापालिकेच्या पथकाने शहरातील तिरंगा चौक नंदी रोड रस्ता ते नॅशनल हायस्कूल दरम्यान अतिक्रमण हटाव मोहीम राबवून रस्त्यावरील शेड पायऱ्या घर दुकाने तसे सोट्यांचे अतिक्रमण काढले जात आहे दरम्यान कारवाई सुरू झाल्यानंतर अनेक अतिक्रमणधारकांनी आपापली अतिक्रमणे स्वतःहून हटविण्यास सुरुवात केल्याचेही पाहायला मिळाले या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता या भागातील रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील अतिक्रमण काढण्यात येत आहे धुळे महापालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख प्रसाद जाधव व पथकाने ही कारवाई केली आपापली अतिक्रमणे काढून असे आवाहनही त्यांनी या निमित्ताने केले धुळे महानगरपालिका अतिक्रमण तिरंगा चौक हे नॅशनल हायस्कूलपर्यंतच्या रस्त्याचे काम प्रस्तावित असून रस्त्या रुंदीमध्ये येणारे जे जे दुकाने घरे मोठे पायऱ्या पत्री शेर जे काही बांधकाम आहे यांना आपण यापूर्वीच दोन्ही शपकाद्वारे पाच ते सहा आपण त्यांना अनाऊन्सिंग केली सूचना दिली आहे की आपण सदर रस्त्याचं काम रस्त्यावर तात्याने स्वतः काढून घेऊन जावं असे माश आयुक्तांचे आदेशही आहे तरी पुन्हा परवासुद्धा आपण सदर रस्त्यावर अनाऊन्सिंग करून सूचना देण्यात आला असतानाही अतिक्रमणधारकांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिलेले आपण आज रोजी पोलीस बंदोबस्तात जे सी बी मशीनच्या सहाय्याने रस्ता रुंदीमध्ये रस्त्याला अडथळा टाकणारे वाहतुकीला अडथळा टाकणारे गोटे पायऱ्या काही प्रमाणात अंशता रूम वगैरे जे बाल कंपाऊंड याचं काढण्याचं काम सुरू झालेलं आहे सदर कामात पोलिस यंत्रणा ॲडिशनल एस पी साहेब सदर उभे आहे आयुक्त साहेबांचं या कारवाईकडे संपूर्ण लक्ष असून सर्व अधिकारी वर्ग या का खा, कारवाईमध्ये खा, सहभागी असून नागरिकही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या स्वतःहून हात केलेलं अतिक्रमण तेही काढून घेण्याचा प्रय प्रयत्न करून मदत करत आहे